सिंहस्थ नगर येथे टवाळखोरांकडून मोटरसायकलची जाळपोळ. नवीन नाशिक. रविवार 28 एप्रिल पहाटे 3 ते 3:30च्या सुमारास अज्ञात टवाळखोरांनी N 52 KA 1242 सिंहस्थ नगर सिडको कॉलनी येथे भाडे तत्वावर राहणारे प्रभुदास भोसले यांच्या मालकीची ड्रीम युगा कंपनीची मोटरसायकल क्रमांक MH 15 DW 4718 पेटवून देत परिसरात दहशत माजविण्याचा प्रयत्न.
अर्पणा भोसले, मी सिंहस्थ नगरमध्ये राहते. रात्री 3 वाजता आमची गाडी पोरांनी जाळली.
तुम्ही ओळखता कोणाला, बघितलं होतं का?
नाही, आम्ही इथं कोणालाच ओळख, आम्ही गच्चीवर झोपलेलो होतो. आग एवढी पेटली की आम्हाला जिन्यावरून सुद्धा उतरता येत नव्हतं. आम्ही अटकून गेलो होतो घरात. मग आम्ही शेजारच्यांच्या गच्चीवर उडी मारून आम्ही खाली पळत आलो.
रात्री साधारणतः किती वाजता सुमारास झाले?
3, 3:15ला आग लागली.
3, 3:15 वाजता.
हो.
बरं. तुम्हाला कसं कळालं?
लोक ओरडायला लागले, आग लागली, आग लागली, आग लागली. तेव्हा आम्ही पाहिलं तर पूर्ण आग खूप मोठी वाढून गेलेली होती. मग आम्ही उतरून आलो.
कोणती गाडी होती आपली?
Honda Dream Yuga.
Dream Yuga, okay. आणि तुम्हाला कोणावर संशय आहे का?
आम्ही आत्ताच इथं आलोय, तर आम्हाला म्हणजे ओळखत पण नाही आम्ही कोण आहे काय आहे, पण बघितलं पण नाही आम्ही.
आम्ही 2च महिने झाले.
आम्ही आत्ताच इथं राहायला आलो आहे. आम्हाला माहिती नाही कोणी जाळली, पण इथं खूप जण असतात, पोरं बिरं बसलेले. आम्हाला माहीत नाही त्या कोणी जाळली काय.
अच्छा, इथं तुम्ही नवीनच आले का?
आम्ही नवीनच राहायला आलो इथे.
इथं टवाळ बसतात का?
नवीन राहायला आलो.
हो, खूप. रात्री 1-1, 2-2 वाजेपर्यंत बसेल राहतात. घाण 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 शिव्या गाळा चालू राहतात त्यांचे.
अच्छा, ओके. तुम्ही या संदर्भामध्ये पोलिसांना काही तक्रार वगैरे केली होती का?
हो, कंप्लेंट करून आलोय आम्ही आता.
हो, तक्रार दिलेली, कंप्लेंट केलेली आम्ही.
अच्छा, म्हणजे गाडीची तक्रार दिली दुसरं?
गाडीची तक्रार केली आम्ही.
इथं जे मुलं वगैरे बसतात जे टवाळ करतात त्या संदर्भात?
नाही, आम्हाला काय माहीत नाही त्यातलं, पण गाडी आमची जाळली आहे, त्याच्यावरून आम्ही तक्रार करून आलोय.
आमचं नुकसान झालं, आम्ही त्या हिशोबाने.
आमचं नुकसान झालंय ना. आम्ही इथं घरी राहत पण नाही, बघत पण नाही कोणाला, आम्हाला वेळ पण नसतो तेवढा.
सदर सिंहस्थ नगर सिडको या ठिकाणी सप्तशृंगी देवीच्या मंदिराजवळ रात्री 3:15च्या सुमारास काही समाजकंटकांकडून इथे जाळपोळीचा प्रयत्न झालेला आहे. सदर बातमी पोलीस स्टेशनला रात्री 3:30 वाजता आम्ही दिली आणि पोलिसांनी येऊन पंचनामा करून इथली माहिती सगळी घेतलेली आहे. परंतु विषय असा आहे की वाढती गुन्हेगारी कुठेतरी थांबली पाहिजे. जे काही टवाळखोर व्यक्ती असतील किंवा कोणी दोषी असतील तर त्यांना शोधून त्यांच्यावरती एक कडक कारवाई करण्यात यावी, असा माझा एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून असा एक माझा त्याच्यावरती एक ठाम मत आहे. तरी अंबड पोलीस स्टेशन या संदर्भात सर्व परिसरातील नागरिकांमध्ये जे काही भीतीचं वातावरण आहे तर त्यांच्याशी एकदा चर्चा करून सर्व परिस्थिती व्यवस्थितपणे सॉल्व्ह करावी अशी माझी विनंती आहे.
महाराष्ट्र माझा न्यूजसाठी मुख्य संपादक जनार्दन गायकवाड.